नमस्कार. आजचा आपला विषय खूप महत्वाचा आहे. खरं तर प्रत्येक कुटुंबासाठी महत्वाचा आहे. तो म्हणजे स्कूल बसची सुरक्षितता. आता हे फक्त काही नियम नाहीत, तर आपल्या मुलांसाठीचं एक महत्वाचं लाईफ स्किल आहे. चला तर मग यातल्या प्रत्येक गोष्टीबद्दल नीट जाणून घेऊया. हे बघा, ही एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. मुलांची सेफ्टी म्हणजे ही फक्त ड्रायव्हर किंवा शाळेची जबाबदारी नाहीये. ही एक साखळी आहे, ज्यात पालक, शिक्षक आणि हो, स्वतः मुलं हे सगळेच महत्वाचे आहेत. ही जबाबदारी फक्त बस स्टॉप पुरती नाही, तर त्याच्याही खूप पुढे जाते. आणि या सुरक्षितेची सुरुवात कुठून होते माहितीये? ती होते आपल्या घरातून. म्हणजे बघा, जेव्हा आपण मुलांना सांगतो की अरे, बसची वाट बघताना रस्त्यापासून जरा लांब सेफ जागी थांबायचं किंवा एका लाईनमध्ये उभं राहायचं, तेव्हा आपण नकळतपणे त्यांच्यात एक खूप चांगली आणि सुरक्षित सवय रुजवत असतो. ओके, तर प्रवासाचा सगळ्यात पहिला टप्पा तो म्हणजे बसमध्ये चढणं. आता इथे काही अगदी सोपे पण खूप म्हणजे खूप महत्वाचे नियम आहेत, जे आपल्याला अपघात टाळायला मदत करतात. बसमध्ये चढताना ना, ह्या काही गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. सगळ्यात पहिलं, बस पूर्णपणे थांबल्याशिवाय पुढे जायचंच नाही. अजिबात घाई करायची नाही. दुसरं म्हणजे एका रांगेत शिस्तीत चढायचं. म्हणजे काय, ढकलाढकली वगैरे होत नाही. आत जाताना हँडरेलला घट्ट पकडायचं आणि हो, आपली बॅग किंवा कपडे दारात कुठे अडकणार नाहीत ना, हे नक्की बघायचं. आणि आत गेल्या गेल्या सरळ आपल्या सीटवर जाऊन बसायचं. बरं, मुलं एकदा का बसमध्ये सुरक्षित बसली की मग सुरू होतो पुढचा टप्पा, तो म्हणजे प्रवासातली सुरक्षितता. आता बस चालू असताना आतमध्ये काय काय शिस्त पाळायला हवी ते पण समजून घेऊया. प्रवास सेफ होण्यासाठी हे नियम पाळणं खूप गरजेचं आहे. पहिलं म्हणजे आपल्या सीटवर शांतपणे आणि नीट बसायचं. हात किंवा डोकं खिडकीच्या बाहेर काढायची चूक कधीच करायची नाही. आपली बॅग किंवा इतर सामान मधल्या पॅसेजमध्ये ठेवून अडचण निर्माण करायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जास्त आरडाओरडा करून ड्रायव्हरचं लक्ष विचलित करायचं नाही. आणि हो, ड्रायव्हर आणि कंडक्टर जे सांगतील ते नेहमी ऐकायचं. आता प्रवास संपतोय, पण आपली सुरक्षितेची जबाबदारी अजून संपलेली नाहीये. खरं तर बसमधून उतरताना सुद्धा तेवढीच काळजी घ्यावी लागते, जेवढी आपण चढताना घेतो. इथे सुद्धा तोच सगळ्यात महत्वाचा नियम आहे. बस पूर्णपणे थांबल्याशिवाय उतरायची घाई करायची नाही. उतरताना तोल सांभाळण्यासाठी हँडरेलचा वापर नक्की करा आणि नेहमी पुढच्या दारातूनच उतरा. का? कारण त्यामुळे आपण ड्रायव्हरच्या नजरेसमोर असतो. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जर आपली एखादी वस्तू बस खाली पडली तर ती घ्यायला अजिबात खाली वाकायचं नाही. ड्रायव्हरला किंवा कंडक्टरला सांगा, ते मदत करतील. आता आपण एका अशा मुद्द्यावर बोलणार आहोत जो अपघात टाळण्यासाठी सगळ्यात सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. बसच्या आजूबाजूला एक अशी जागा असते जिला डेंजर झोन म्हणतात आणि तिथेच असतो खरा धोका. जरा विचार करा, मुलांसाठी सगळ्यात धोकादायक वेळ कोणती असेल? बसची वाट पाहताना की बसच्या आतमध्ये? नाही, सगळ्यात धोकादायक वेळ असते बसमधून उतरल्यानंतरचे ते काही क्षण. आणि हा एक नियम हा प्रत्येक मुलाला आणि प्रत्येक पालकाला माहीत असायलाच हवा. हा एक नियम अक्षरशः जीव वाचवू शकतो. तो म्हणजे बसच्या अगदी मागे कधीही म्हणजे कधीही जायचं नाही.
आता यामागचं कारण काय आहे ते समजून घ्या. ते आहे डेंजर झोन. म्हणजे काय, तर बसच्या चारही बाजूंना साधारणपणे 10 फुटांपर्यंतचा एरिया, जिथून ड्रायव्हर मुलांना बघूच शकत नाही. तो त्यांच्यासाठी एक पूर्ण ब्लाइंड स्पॉट असतो. आणि या जागेत जर एखादं मूल उभं असेल तर ते ड्रायव्हरला दिसणारच नाही आणि मग गंभीर अपघात होण्याची शक्यता असते. मग प्रश्न येतो की रस्ता क्रॉस करायचा असेल तर काय करायचं? ऐका, सगळ्यात सुरक्षित उपाय म्हणजे बस पूर्णपणे निघून जाईपर्यंत थांबणं. म्हणजे मग दोन्हीकडची वाहतूक स्पष्ट दिसते. पण समजा लगेच रस्ता ओलांडायचा असेल तर नेहमी बसच्या समोरून, ड्रायव्हरच्या नजरेसमोर राहील अशा पद्धतीने किमान 10 पावलं पुढे जाऊनच रस्ता ओलांडावा. तर मग या सगळ्या माहितीनंतर आपल्या सगळ्यांसमोर हाच एक प्रश्न उभा राहतो. ही माहिती फक्त ऐकून सोडून देण्यासाठी नाहीये. ही आपल्या मुलांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांच्या रोजच्या सवयीचा एक भाग बनवणं हे खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग आपण सगळे मिळून ही जबाबदारी घेऊया आणि आपल्या मुलांचा प्रत्येक प्रवास एकदम सुरक्षित बनवूया.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.